क्योंकी सास भी कभी बहू थी या मालिकेचं कुणी फॅन नसेल असं होऊच शकत नाही. तुलसी, मिहीर, बा ही सगळीच पात्र एकेकाळी आपल्याच कुटुंबाचा भाग आहेत असं कायम प्रेक्षकांना वाटलं असेल. तब्बल आठ वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी ही मालिका आता जवळपास अठरा वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर दाखवली जाणार आहे. या मालिकेची निर्माती Ekta Kapoor हिला हे नाव चक्क ज्येष्ठ व दिग्गज अभिनेते दिग्दर्शक sachin pilgaonkar यांच्यामुळे मिळालं होतं. होय, हा किस्सा सचिन यांनी आपल्या हाच माझा मार्ग एकला या आत्मचरित्रामध्ये लिहिला आहे. त्याचं झालं असं की सचिन यांची तू तू मैं मैं ही मालिका तुफान गाजत होती. याच मालिकेचा दुसरा भाग आणून तिचं नाव क्योंकी सास भी कभी बहू थी हे ठेवायचं त्यांनी पक्क केलं होतं आणि यासाठीच त्यांनी हे नाव पेटंटही केलं होतं. ज्यावेळी jitendra kapoor यांना समजलं की हे नाव पेटंट आहे तेव्हा त्यांनी सचिन यांना फोन करून भेटायला बोलावलं आणि भेटल्यानंतर त्यांनी सचिन यांना विनंती केली. ते म्हणाले, माझी मुलगी नवी मालिका सुरू करते, त्यासाठी तिला क्योंकी सास भी कभी बहू थी हे नाव आवडलं आहे, तर तू त्याचे शीर्षक हक्क मला दे. सचिन यांनी Jeetendra यांच्या विनंतीचा मान ठेवत क्षणाचाही विलंब न करता क्योंकी सास भी कभी बहू थी हे नाव Ekta Kapoorला देऊ केलं. पुढे Jeetendra यांनी सचिन यांना शीर्षक हक्काच्या पैशांबद्दल विचारलं असता सचिन म्हणाले, जितूजी, मला जी नावं आवडतात ती मी रजिस्टर करून ठेवतो. मला या संदर्भात एक मालिका करायची होती, पण सध्या तरी ती होऊ शकत नाही आणि पैसे घेऊन नाव विकणा-यातला मी नाही. यानंतर पुढे रीतसर प्रक्रिया करून मालिकेचं शीर्षक Ekta Kapoorने स्वतःच्या नावावर पेटंट केलं आणि मग काय, क्योंकी सास भी कभी बहू थी या मालिकेने पुढे जो इतिहास रचला त्याचे आपण सगळेच साक्षीदार आहोत. हा इंटरेस्टिंग किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि सिनेविश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.